अमरावतीतील मारडी मार्गावरील आयकॉन डिजिटल झोन या केंद्रावर पुन्हा एकदा ऑनलाईन परीक्षेतील गोंधळ समोर आलाय सतरा जुलै रोजी मुंबई महापालिकेच्या क्लर्क टायपिस्ट या पदांसाठी राज्यभरातून आलेल्या विद्यार्थ्यांनी येथे ऑनलाइन परीक्षा देखील दिली दे मात्र परीक्षा सुरू असताना एका कर्मचाऱ्यानं अज्ञात उमेदवाराला प्रश्नांची उत्तरं पुरवल्याचा आरोप देखील काही विद्यार्थ्यांनी केला आहे विद्यार्थ्यांनी सीसीटीव्ही फुटेज दाखवण्याची मागणी देखील केली परंतु त्याऐवजी त्यांना थेट केंद्राबाहेर काढण्यात आलं असा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला आहे पूर्वी देखील या परीक्षा केंद्रावर अशाच प्रकारचे विविध गैरप्रकार घडल्याची नोंद असून पूर्व जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश देखील दिले होते मात्र आता पुन्हा एकदा हा घोळ झाल्यानं विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्याकडे तक्रार केली असून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे माझी खासदार नवनीत राणा यांना देखील विद्यार्थ्यांनी भेटून आपली व्यथा मांडली आहे आणि तातडीनं विचारणा केली जाईल असं आश्वासन त्यांना मिळालं आहे सर आज नवी मुंबई महानगरपालिका इथे एक्झाम या पदाची एक्झाम होती विविध विद्यार्थी इथे एक्झाम द्यायला आले होते सर ज्यावेळेस सर परीक्षा चालू होती त्यावेळेस हा गैरप्रकार झाला सर साइडच्या विद्यार्थ्यांचे अँसर बघून त्या दुसऱ्या साइडच्या विद्यार्थ्यांना तो मदत करत होते सर तिथलचा जो केंद्र निरीक्षक आहे त्यांना आम्ही सीसीटीव्ही बद्दल फुटेज मागितले की आम्हाला हा प्रकार दाखवावा त्या केंद्र निरीक्षकांनी सुद्धा आम्हाला तो फुटेज दाखवण्यास नकार केला त्यांनी सांगितलं की वरती महानगरपालिकेला अपील करा त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनी सर आम्हाला तो सी प्राप्त करून दिला त्यांनी त्यांच्या तो त्यांनी कारवाई करण्यास सांगितलं आम्हाला आहे सर साईडच्या दोन तीन विद्यार्थ्यांनी सुद्धा बघितलेला आहे सर केंद्रावर काहीतरी कारवाई करा नाही तर विद्यार्थ्यांचा जो गैरप्रकार होतो सर त्यांना थांबवावा लागेल सर सर हजारो विद्यार्थी अभ्यास करतात सर रात्रंदिवस मेहनत करतात त्यांचं सर, सर माझं नाव आकाश इंदल राठोड मी यवतमाळ जिल्ह्यातून पुसद तालुक्यातून आले मी पुसद मी पुसद तालुक्यातून आलो आहे यवतमाळ आणि इथे आज महानगरपालिका नवी मुंबई क्लर्क या पदासाठी परीक्षेसाठी आम्ही महाराष्ट्र भरातून आलेला होत्या आम्हीच नाही तर माझ्यासोबत सहकारी पण आहे बाहेर जिल्ह्यातले पण आहे यवतमाळचे आहे अमरावतीचे आहे अकोल्याचे आहे परभणीच्या वे वेगवेगळ्या ठिकाणी येऊन आले मात्र आम्ही जेव्हा पेपर देत होतो लॅबमध्ये त्यांच्या आयन डिजिटल झोन मार मारडी रोड अमरावती इथे तर या पेपरमध्ये तिथील एका कर्मचाऱ्यांनी पी सी एस चा आहे आणि त्यांनी एका व्यक्ती एका विद्यार्थ्यास सहकार्य केले गैरवापर केला त्या गोष्टीचा त्यांच्या पदाचा किंवा बाकी त्यांच्याकडे जे काही आहे त्यांचा गैरवापर केला असे आमच्या निर्देशनात आले आम्ही तक्रार नोंदविली आम्ही त्यांना बोललो सुद्धा तर त्यांनी आम्हाला नकार दिला सहकार्य करण्यास मनाई केली